आज आपण एकदमच सोपी अशी संपूर्ण व्हेज थाळी बघणार आहोत. ही थाळी तुम्ही कोणत्याही सणवाराला करू शकता. हा संपूर्ण स्वयंपाक कमी वेळेत कसा करायचा ह्याच्या ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग थाळीला सुरुवात करूया. पहिले इथे मी एक भांडे घेतले आहे, त्यामध्ये मी अर्धा वाटी म्हणजेच तीन चमचे बासमती तांदूळ टाकते. याऐवजी तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. तर आपण खीर बनवणार आहोत. तांदूळ हे पहिले स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. ह्यामध्ये भरपूर असे पाणी टाकून आपण हे एक तासासाठी भिजवणार आहोत. स्वयंपाक करायच्या एक तास आधी मी हे भिजवून ठेवले होते. चला तर आता मग स्वयंपाक बनवायला घेऊया. आपण पहिले बनवणार आहोत खीर. तर बघा, तांदूळ छान प्रकारे भिजले आहे. एक तांदूळ तोडून बघूया, छान प्रकारे तुटतोय म्हणजे तांदूळ छान भिजला आहे. तर ह्यातले आपण थोडेसे पाणी काढून टाकणार आहोत आणि नंतर तांदूळ आणि थोडेसे पाणी हे मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊयात. जास्त बारीक करण्याची गरज नाही, तुम्ही इथे रवाळ पण ठेवू शकता, जसे आपण इडलीचे तांदूळ बारीक करतो तसे. तर बघा, बारीक केल्यानंतर अशी पेस्ट तयार आहे. खीर बनवण्यासाठी बघा इथे मी स्टीलचे पातेले गॅसवर ठेवले आहे, त्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकतीये. इथे तुम्ही पाण्याऐवजी पूर्ण दुधाचा पण वापर करू शकता. पाण्याला आता छान प्रकारे उकळी येत आहे. तर आता ह्यामध्ये आपण जी बारीक तांदळाची पेस्ट केली होती ती हळूहळू टाकून चमच्याने फिरवूया. सतत चमच्याने फिरवल्याने ह्यामध्ये गाठी तयार होणार नाहीत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी घालून ते पाणी ह्यामध्ये टाकूया. ह्याला आता थोडी उकळी यायला स्टार्ट झाली की आपण ह्यामध्ये घालूया अर्धा वाटी साखर. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर उकळी यायला लागली ह्याला की गॅस आपण हा मंद आचेवर करणार आहोत. साखर ह्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया, जेणेकरून साखर लवकर विरघळेल. साखर विरघळली की ह्यामध्ये टाकूया एक छोटा ग्लास दूध. दूध हे खीरमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. दूध छान मिक्स झाले की ह्यामध्ये घालूया खोबऱ्याचा किस. खोबऱ्याचा किस घालणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. खोबऱ्याचा किस घातल्यानंतर आपण हे पाच मिनिटे मंद आचेवर शिजवणार आहोत. खिरीला छान टेस्ट येण्यासाठी मी ह्यामध्ये लास्ट जायफळ पूड घालते. याऐवजी तुम्ही वेलची पूड पण वापरू शकता. तर जायफळ मी इथे किसून घालत आहे. जायफळ खिरीमध्ये मिक्स करूया. तर खीर रेडी आहे आपली. शेवटी यामध्ये मी थोडेसे बदाम काप टाकते, हे पण पूर्णपणे ऑप्शनल आहे. स्वादिष्ट तांदळाची खीर तयार आहे. आता गॅस बंद करून ह्यावर झाकण ठेवूया.
खीर झाली की आपण वरण भाताचा कुकर लावूया. त्यासाठी इथे मी कुकरचे भांडे घेतले आहे. कुकरच्या एका भांड्यात मी एक ते दीड वाटी तांदूळ टाकते. जेवढा आपल्याला भात बनवायचा आहे तेवढे ह्यामध्ये तांदूळ घालायचे. कुकरच्या दुसऱ्या भांड्यात मी थोडीशी तूर डाळ आणि थोडीशी मूग डाळ अशी मिक्स अर्धा वाटी डाळ घालत आहे. काही जण फक्त तूर डाळीचे वरण बनवतात, तर तुम्ही इथे मूग डाळ स्किप करू शकता. तर हे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. वरणामध्ये मी ते घालते थोडासा कढीपत्ता, एक टोमॅटो मी चिरून घेतला आहे आणि मी भोपळ्याचे वरण करणार आहे, त्यामुळे मी इथे भोपळा घालतेय. कुकरचे भांडे घेऊया, त्यामध्ये मी खाली टाकते एक तांब्या पाणी. ह्यामध्ये पहिले डाळीचे भांडे ठेवूया, ह्यामध्ये घालूया भरपूर असे पाणी. अर्धा छोटा चमचा ह्यामध्ये हळद घालूया. चमच्याने हे सर्व मिक्स करूया. डाळीमध्ये मला पाणी थोडेसे कमी वाटते, तर मी अजून थोडेसे ह्यामध्ये पाणी घालते. भाजी मला बटाट्याची चटणी बनवायची आहे, त्यामुळे बटाटे मी ह्यामध्येच उकडून घेत आहे. तर बाजूने मी बटाटे टाकते. नंतर आपण ह्यामध्ये तांदळाचे भांडे ठेवूया. तांदळाच्या दुप्पट ह्यामध्ये पाणी टाकून एक चमचा मीठ टाकून हे चमच्याने मिक्स करूया. ह्यावर आता एक छोटीशी प्लेट ठेवून आपण कुकरचे झाकण लावून देऊया. तर ह्याच्या आपल्याला चार शिट्ट्या घ्यायच्या आहे. चार शिट्ट्यांमध्ये माझा वरण भात होतो, तर तुम्ही तुमच्या कुकरच्या क्वालिटीनुसार शिट्ट्या घेऊ शकता. इथे मी कुकर लावून दिला आहे, तर साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं मला वरण भात होण्यासाठी लागतो. कुकर होतोय तोपर्यंत मी इथे दुसरी तयारी करून घेते. तर चपातीसाठी मी इथे गव्हाचे पीठ मळून घेणार आहे. तर मला जेवढ्या क्वांटिटी चपाती बनवायची तेवढे मी इथे पीठ घेतले आहे. ह्यामध्ये आपण एक चमचा मीठ टाकूया. मीठ ह्यामध्ये मिक्स करून थोडे थोडे पाणी टाकून आपण पीठ मळून घेणार आहोत. जास्त सैलसर किंवा घट्ट पीठ मळायचे नाही, मध्यम असे पीठ मळायचे आहे. ते सहा ते सात मिनिटात माझे पीठ मळून रेडी आहे. आता आपण हे पीठ भिजण्यासाठी ठेवून देऊया. त्यावर मी एखादे कापड टाकते जेणेकरून पीठ हे सुकणार नाही. पीठ मळून झाल्यावर आपण इथे बघा तीन कांदे, भरपूर अशी कोथिंबीर आणि मिरच्या कापून घेणार आहोत, ज्या आपल्याला वरण, भाजी आणि भजी बनवण्यासाठी लागतात. तर पाच मिनिटात इथे मी सर्व कापून घेतले आहे. ह्यानंतर आपण भजीचे पीठ भिजवूया. त्यासाठी मी इथे जेवढी भजी बनवायची तेवढे बेसन पीठ घेतले आहे. ह्यामध्ये घालूया एक कापून घेतलेला कांदा, जे आपण आधीच कापून घेतला होता. अर्धा छोटा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, दोन चमचे जिरे, थोडीशी हिरवी कट करून घेतलेली मिरची, भरपूर अशी कोथिंबीर आणि चवीपुरते मीठ ह्यामध्ये घालूया.
तर अंदाज घेऊन थोडे थोडे ह्यामध्ये पाणी घालून मिक्स करूया. जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, अशा प्रकारे आपल्याला पीठ बनवायचे आहे. भजीचे पीठ तयार आहे. तर बघा अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी पाहिजे. लास्टला यामध्ये मी घालते अगदी चिमूटभर सोडा, जास्त घालायचा नाही, नाहीतर भजी तेल पितात. थोडेसे पाणी घालून हलवून घेते. एवढी सगळी तयारी होऊस तर कुकर आपला झालेला आहे. तर मी आता कुकर थंड करायला ठेवला आहे. तर कुकर थंड होईपर्यंत आपण कुरडई आणि भजी तळून घेऊया. तर इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवले. तर तेल गरम झाल्यावर बघा तर कुरडई तळून घेऊयात. दोन्ही बाजूने तळल्यानंतर कुरडई काढून घेऊया. तर बघा किती छान प्रकारे फुलली आहे. त्यानंतर आपण पापड तळूया. बघा उडदाचा पापड आहे, अगदी एक मिनिटामध्ये तळून निघतो. नंतर आपण बटाट्याच्या चकल्या तळूया. तळून झाल्यावर चकल्या काढून घेऊया. शेवटी आपण ह्यामध्ये भजी तळून घेणार आहोत. गॅस हा आता मंद आचेवर करूया आणि एक एक भजी चमच्याने सोडून घेऊयात. पूर्ण भजी सोडून झाल्यावर गॅस हा आपल्याला मध्यम आचेवर करायचा आहे आणि मध्यम आचेवर भजी तळून घेऊया. खालून थोडीशी झाली की भजी ही पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडने ही तळून भजी ही काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व भजी आपण तळून घ्यायची आहेत. एका प्लेटमध्ये काढूया. तर बघा कुरडई, पापड आणि भजी आपली तयार आहेत. अशा प्रकारे तुम्ही स्वयंपाक केला तर नक्कीच कमी वेळेमध्ये स्वयंपाक होतो. भजी कुरडई होईपर्यंत कुकर हा छान प्रकारे थंड झालेला आहे. तर वरची डिश आपण काढून टाकूया. तर इथे बघा आपला भात रेडी आहे. भाताचा कुकर आपण काढून घेऊया. बघा तर आपले खाली वरण पण शिजलेले आहे आणि बटाटे पण उकडलेले आहे. तर आता आपल्याला वरणाला फोडणी द्यायची आहे आणि बटाट्याची भाजी करायची आहे. पहिले मी बटाट्याची भाजी करतेय. तर बटाट्याच्या वरच्या साली काढून घेऊयात. एक एक करून सर्व बटाट्याच्या साली मी काढून घेतल्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता आपण हे ताटातच सुरीने कट करून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे मी सुरीने ताटातच बटाटा कट करून घेत आहे. एक एक करून सर्व बटाटा मी कट करून घेत आहे. तर बघा इथे मी सर्व बटाटा कट करून घेतला आहे. आता बटाट्याची चटणी बनवायला घेऊया. त्यासाठी मी आधी कढईमध्ये कुरडई आणि भजी तळली होती तीच कढई मी घेतली आहे. त्यामधले मी थोडे तेल कमी करून घेत आहे. कढईमध्ये मी फक्त दोन ते तीन चमचे तेल ठेवले. गॅस चालू करूया आणि थोडेसे तेल गरम झाले की ह्यामध्ये घालूया एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी. जिरे मोहरी थोडीशी तडतडली की ह्यामध्ये घालूया आपण कट करून घेतलेली हिरवी मिरची. ह्यामध्ये तुम्ही कढीपत्ता पण घालू शकता. ह्यामध्ये घालूया कट करून घेतलेला कांदा जो आपण आधीच कट करून घेतला होता. एक चमचा ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट ही माझ्याकडे आठ दिवसाची तयार असते. कांदा गुलाबी होईपर्यंत आपण हे परतून घेऊया. कांदा परतेपर्यंत तुम्ही दुसऱ्या शेगडीवर वरण पण फोडणी देऊ शकता, जेणेकरून तुमचा टाईम वाचेल. पण मला इथे व्हिडिओमध्ये दाखवायचे आहे, त्यामुळे मी पहिले बटाट्याची चटणी दाखवते. कांदा पाच मिनिटं गुलाबी होईपर्यंत इथे मी वरण हटून घेते रवीच्या सहाय्याने.
बघा तर इथे छान प्रकारे कांदा गुलाबी झाला आहे. यामध्ये टाकूया अर्धा छोटा चमचा हळद आणि परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये टाकूया आपण जे बटाटे कट करून घेतले होते ते, चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर घालूया. हे सर्व आता मिक्स करूया. बटाटा आणि कोथिंबीर कांद्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करूया. हे सर्व मिक्स केल्यावर पाच मिनिटं आपण हे लो टू मीडियम फ्लेमवर परतून घेऊया. बघा तर इथे आपली बटाटा चटणी तयार आहे. आता आपण वरण फोडणी द्यायला घेऊया. वरण फोडणी देण्यासाठी मी इथे एक पातेले गॅसवर गरम करण्यासाठी ठेवले. त्यावर मी एक ते दीड चमचा तेल टाकतीये. तेल गरम झाले की ह्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकूया. जिरे मोहरी तडतडली की ह्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची कापून आपण जी आधी कापली होती ती घालूया. थोडासा ह्यामध्ये कढीपत्ता घालूया. टोमॅटो वगैरे आपण ऑलरेडी वरणामध्ये घातलेले आहे, त्यामुळे ते इथे घालायची गरज नाही. थोडेसे हलवून लगेच यामध्ये हटलेले वरण घालायचे. पहिले थोडेच वरण घालायचे जेणेकरून हातावर उडणार नाही. नंतर आपण संपूर्ण वरण ह्यामध्ये घालूया. वरणाच्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी घालून ते मी ह्यामध्ये घालत आहे. ह्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ, भरपूर अशी ह्यामध्ये कोथिंबीर घालूया. मध्यम आचेवर आपण ह्याला उकळी येईपर्यंत ठेवणार आहोत. नंतर आपण गॅस पाच मिनिट हा मंद आचेवर करणार आहोत. इथे तुम्हाला जर थोडे गोडसर वरण हवे असेल तर एक चमचा ह्यामध्ये साखर घाला, नाहीतर साखर स्किप केली तरी चालेल. बघा तर आता वरणाला छान प्रकारे उकळी येत आहे. तर आता आपण गॅस हा मंद आचेवर करूया आणि पाच मिनिटं वरण हे आपण उकळून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर बघा वरण छान प्रकारे उकळलेले आहे. तर आता आपण गॅस बंद करूया.
सर्व स्वयंपाक होईपर्यंत आपली कणिक छान भिजली आहे. आता आपण शेवटी चपात्या करायला घेणार आहोत. पोळपाटावर तेल टाकून मी पिठाचा गोळा त्यामध्ये व्यवस्थितपणे मळून घेते. बघा तर आपले पीठ किती छान प्रकारे भिजले आहे.
चला तर आता एक एक चपाती लाटायला घेऊया. तर एक गोळा घेऊन मी त्याची थोडीशी घडी घालून त्यावर तेल थोडेसे टाकून थोडे सुके पीठ टाकून त्याची घडी घालून घेत आहे. आणि आता आपण चपाती लाटायला घेऊया. तर प्रत्येकाची घडी घालण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. तर थोडेसे कोरडे पीठ लावून आपण चपाती लाटून घेऊया. तर मी आता तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे, तोपर्यंत मी चपाती लाटून घेते. बघा तर इथे मी चपाती लाटून घेतली आहे. तवा मी आधीच गरम करण्यासाठी ठेवला होता. आता तवा गरम झाल्यावर मध्यम आचेवर आपण चपाती भाजून घेऊयात. वरून थोडेसे फुगे यायला लागले की चपाती ही उलटून घ्यायची. चपाती ही फुल फ्लेमवरच भाजायची, नाहीतर चपाती कडक होते. दुसऱ्या साईडनेही खालून आपण चपाती भाजून घेऊया. तर कपड्याच्या साहाय्याने मी इथे चपाती भाजून घेत आहे.
चपाती आता पलटून घेऊयात. दुसऱ्या साईडने चपाती भाजून आपण ही चपाती थोडेसे तेल लावून काढून घेणार आहोत. मस्त चपातीची एक घडी घाला आणि चपाती भाजल्यावर आपण चपाती काढून घेऊयात. अशा प्रकारेच आपण सर्व चपाती करून घेऊयात.
पाहणार आहोत फक्त पाच मिनिटात पार्लेजी बिस्किटपासून मोदक कसे बनवायचे आणि तेही गॅस न वापरता. इथे मी घेतले पार्लेजी बिस्किटचे दोन पुडे. प्लेटमध्ये सर्व बिस्किटे काढून घेऊयात. तर इथे सर्व बिस्किटे मी प्लेटमध्ये काढून घेतली आहे. आता आपल्याला ही बारीक करून घ्यायची आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व बिस्किटे मी तोडून टाकते. छोटी अर्धा वाटी मी यामध्ये साखर घालते. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे आपण याची बारीक पावडर तयार करून घेऊया. तर बघा, इथे मी याची एकदमच बारीक अशी पावडर तयार करून घेतली आहे. तर एका भांड्यामध्ये मी ही पावडर काढून घेते. एक छोटा चमचा ह्यामध्ये साजूक तूप घालूया. आता आपल्याला ह्याचे पीठ मळून घ्यायचे आहे. तर पीठ मळण्यासाठी इथे मी दुधाचा वापर करत आहे. दूध हे नॉर्मल टेम्परेचरवरचे दूध घेतलेले आहे. तर आपल्याला याचे मध्यम असे पीठ मळून घ्यायचे आहे. जसे आपण चपातीचे मळतो तसेच आपल्याला याचे पीठ मळून घ्यायचे आहे. तर थोडे थोडे दूध टाकून मी पीठ मळून घेत आहे. तर बघा, इथे मी चांगले पीठ मळून घेतले आहे, एकदम सॉफ्ट आणि मऊ असे. दहा मिनिट आपण हे भिजत ठेवूया, जेणेकरून हे अजूनच सॉफ्ट होईल. दहा मिनिटानंतर परत एकदा आपल्याला हे मळून घ्यायचे आहे. तर बघा, मी मळून घेतले आहे. मोदक बनवण्यासाठी मी इथे मोदकाचा साचा घेतला आहे, जे इझिली मार्केटमध्ये अवेलेबल असतात. तर तुम्ही कोणत्याही साईजचा साचा घेऊ शकता. साच्याला मी आतून तेल ग्रीस करून घेते. आता एक इंचाच्या अंदाजाने गोळा घ्यायचा, तो हातावर दाबून दाबून अजून मऊ करायचा. साच्याच्या पहिल्या भागात गोळा पूर्ण दाबून बसवायचा, जसे मी व्हिडिओमध्ये करत आहे त्याप्रमाणे तुम्ही करा. इथे तुम्हाला ह्यामध्ये हाताला तेल लावण्याची गरज नाही. जर हाताला तेल लावले तर हे दोन्ही व्यवस्थित बाइंडिंग होणार नाहीत. साच्याच्या दुसऱ्या भागातही याचप्रमाणे आपण मोदकाचे पीठ भरून घेऊया. जेवढी साच्याची लेवल आहे तेवढे यामध्ये पीठ भरायचे. दोन्ही साईडला पीठ भरल्यानंतर साचा दाबून घ्यायचा आणि शक्यतो तुम्हाला जेवढा होईल तेवढा तुम्ही साचा दाबा. आणि हे जे खालचे पीठ आहे त्याची आपण समान लेवल करणार आहोत. तर मी थोडे उरलेले पीठ काढून घेतले आहे आणि बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित त्याची लेवल करून घेते. तर बघा, बाजूचेही पीठ मी काढून घेत आहे.
आता आपण साच्याचे लॉक खोलूया. तर बघा किती छान प्रकारे आपला मोदक तयार झाला आहे. वाटतोय का हा पार्लेजी बिस्किटपासून बनवला आहे. यात तर पहा, इथे एक एक करून मी सर्व मोदक बनवून घेतले आहे. तर मोदक अजूनच आकर्षक दिसण्यासाठी मी ह्यावर तीन तीळ चिटकून घेत आहे, ज्याने मोदक अजूनच आकर्षित दिसतील. तर फ्रेंड्स, एक एक करून मी सर्व मोदकाला तीळ चिटकून घेतले आहे.
अशा प्रकारे आपली संपूर्ण व्हेज थाळी तयार आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही जर अशा प्रकारे स्वयंपाक केला तर हा स्वयंपाक फक्त दीड तासात कापून सर्व पूर्ण तयार होतो. अगदी साधा सोपा हा स्वयंपाक आहे आणि हा कमी वेळात करण्यासाठी मी तुमच्यासोबत काही ट्रिक्स नक्कीच शेअर केल्या आहे.
तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझी ही आजची साधी सोपी झटपट होणारी थाळी आणि मोदक तुम्हाला जर आवडले असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.